श्रीराम. मित्रांनो, वक्री मंगळाचा काय प्रभाव असू शकतो? आज पहाटेपासून मंगळ हा कर्क राशीमध्ये वक्री झालेला आहे आणि हे वक्री ग्रह नेहमीच ज्योतिषशास्त्रामध्ये महत्त्वाचे मानले जातात. मंगळ ग्रहाचं वक्री होणे हा कुंडलीतील एक अद्भुत आणि विशेष योग असतो. कर्क राशीमध्ये वक्री मंगळाचा प्रभाव व्यक्तीच्या जीवनातील अनेक क्षेत्रांवरती परिणाम करतो. शारीरिक असेल, मानसिक असेल, आध्यात्मिक पैलूंचा सुद्धा त्याच्यामध्ये समावेश असतो. सर्वप्रथम मित्रांनो, एक लक्षात घ्या की वक्री मंगळ म्हणजे काय असतं. मंगळ वक्री होतो तेव्हा खगोलशास्त्रीय दृष्टिकोनातून तो पृथ्वीच्या तुलनेने मागे जात असल्याचे भासत असते. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रह वक्रीयोग हा ग्रहाच्या स्वभावात आणि प्रभावात मोठे बदल घडवत असतो. मंगळ उष्ण आहे, संघर्षशील आहे, साहसी आहे आणि आत्मकेंद्रित पण आहे, पण काही प्रमाणात तो अस्थिरही आहे. कर्क राशीतील मंगळाचा स्वभाव कसा आहे मित्रांनो? कर्क रास ही जलतत्व प्रधान रास आहे, जलतत्वाची रास आहे, चंद्राच्या आधिपत्याखाली येणारी रास आहे. मंगळ कर्क राशीत स्वगृही नसतो, त्यामुळे त्याचा स्वभाव काही प्रमाणात अस्थिर असतो. वक्री मंगळामुळे मित्रांनो अस्थिरपणा, भावनिक संतुलनावरही परिणाम होत असतो. तर वैदिक ज्योतिषशास्त्रातील काही संदर्भ आहेत, त्याच्यामध्ये बृहत पाराशरी होराशास्त्र मी जे सुरुवातीला आपणास सांगितलं, तर पाराशरी ऋषींनी मंगळाच्या वक्री अवस्थेला फार महत्त्व दिलेलं आहे. त्यांनी असं म्हटलं आहे की वक्री ग्रहाच्या फळांचे निरीक्षण करताना त्याची राशी, भावस्थिती, दृष्टी आणि योगांचा अभ्यास करावा. कर्क राशीतील मंगळ हा नीचस्थ असल्याने भावनात्मक संघर्ष, कौटुंबिक समस्याही निर्माण करतो. मंगळ हा क्रूर प्राकृत्या बृहत पाराशरी होराशास्त्रामधून हे सूत्र दिले आहे. या सूत्रानुसार वक्री मंगळाचा क्रूर प्रभाव जो असतो तो अधिक तीव्र होत असतो. फलदीपिकेमध्ये काय सांगितलेलं आहे बघूया. वक्री मंगळ हे साहसाला अधोमुख करते, पण योग्य प्रकारे उपयोग जर आपण केला तर ही ऊर्जा मोठ्या प्रमाणात विजयासाठी सहाय्यक ठरू शकते. व्यक्तीला पराक्रम हा करावा लागतोच, पण कौटुंबिक आणि भावनिक तणाव ही अनुभवास येत असतो. यत्र मंगळ तत्र शौर्यम हे फलदीपिकेत सांगितलेलं आहे मित्रांनो. ज्योतिषरत्नमाला म्हणून हा एक प्राचीन ग्रंथ आहे. या ग्रंथांमध्ये काय सांगितलेलं आहे की कर्क राशीतील वक्री मंगळ घरगुती संघर्ष, आर्थिक अस्थिरता आणि मनोबलातील घट दर्शवत असतो. पण जर चंद्र शुभ स्थितीत असेल, हे परिणाम सौम्य होतात. चंद्रः योगबलम ज्योतिषे प्रधानम या सूत्रानुसार चंद्राच्या स्थितीनुसार मंगळाचे फळही बदलत असते. म्हणून जन्मावेळी चंद्राची जी स्थिती आहे ती चांगली असावी, त्यानुसार आपले मनोबल ठरत असते. सर्वप्रथम मानसिक स्वास्थ्य आपण विचारात घेऊया. कर्क रास ही भावनिकता दर्शवत असते. वक्री मंगळ या भावनिकतेला अधिक तीव्र करत असतो. त्यामुळे व्यक्ती चटकन चिडते, तणाव अनुभवते आणि छोट्या गोष्टींवरही भांडण करते. म्हणजे त्याला आपण आजच्या भाषेत मूड स्विंग होणे असे म्हणतो. कौटुंबिक जीवनावर काय परिणाम होऊ शकतो? वक्री मंगळ हा कर्क राशीत असल्यास कौटुंबिक जीवनात संघर्ष होण्याची शक्यता अधिक असते. मंगळाची चौथ्या भावावर दृष्टी ही गृहकलशाचेच मुख्य कारण ठरते. घरातील समस्या, सदस्यांमधील सुद्धा वादविवाद नेहमी तयार होत असतात. तणावपूर्ण वातावरण हे तयार होत असते आणि ह्याचं कारण असते आर्थिक स्थिती. बहुधा आर्थिक स्थिती हेच कारण असते. वक्री मंगळ कर्क राशीत असल्यास व्यक्तीच्या आर्थिक व्यवहारांमध्ये सावधगिरी फार आवश्यक असते. स्थावर मालमत्ता किंवा जमीन जुमल्याशी संबंधित व्यवहारांमध्ये अडथळे येण्याची शक्यता असते. धनम च मंदे विलंबम भवती या सूत्रानुसार वक्री ग्रह आर्थिक क्षेत्रात विलंब आणि अनिश्चितता दर्शवतो. शारीरिक आरोग्यावरही वक्री मंगळाचा परिणाम असतो मित्रांनो. कर्क राशी ही जलतत्वाची रास असल्याने वक्री मंगळ आरोग्यासंबंधित समस्या उद्भवू शकतो. विशेषतः पचन संस्थेची विकार, रक्तदाबातील चढ उतार किंवा अपचन यांसारख्या समस्या संभवतात. मंगळ जेव्हा कर्केत नीच होऊन वक्री होतो त्यावेळेस अग्नी मंदावत असतो मित्रांनो. अग्निमी राधे ज्योतिरूपम, ऋग्वेदामध्ये हे सांगितलेलं आहे की ह्या ऋग्वेदातल्या ऋचेनुसार अग्नीची शक्तीची उपासना केल्यास आरोग्य सुधारत असते. आध्यात्मिक प्रगती याच्यावरही वक्री मंगळाचा प्रभाव पडतो. वक्री मंगळ आध्यात्मिक साधनेला अडथळा निर्माण करत असतो. भावनिक अस्थिरता आणि रागावर नियंत्रण ठेवणे ही साधनेत प्रगतीसाठी फार आवश्यक असते. ध्यान, प्राणायाम आणि भगवद्गीतेच्या 18व्या अध्यायातील शमो दमः तपः या श्लोकांचं पठण साधनेसाठी उपयोगी असते, कारण त्यातून भावनिक स्थिरता येऊ शकते. मित्रांनो, वक्री मंगळाचे उपाय जसे आपल्या पूर्वीच्या तज्ज्ञ लोकांनी सांगून ठेवलेले आहेत की हनुमानाची उपासना करावे, जेणेकरून मंगळाची ऊर्जेला एक चांगला प्रभाव मिळत असतो. मंगळवारी उपवास केल्यानेही शुभ परिणाम मिळू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, भगवान शिवाची उपासना मंगळ दोष शांत करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानली जाते.
त्याच्यानंतर बऱ्याचशा गोष्टी आहेत, पण लोकांना मी शक्यतो त्यांच्या कुलदेवतेचे नामस्मरण हाच उपाय सुचवत असतो, जेणेकरून मंगळाची ऊर्जा ही शांत होऊ शकते. मंगळ ग्रहाशी संबंधित वस्तू जसे की लाल चंदन, तांब्याची भांडे, गूळ किंवा मसूर डाळ हे आपण दान करू शकता. थोडक्यात सांगायचं झालं मित्रांनो, तर वक्री मंगळ कर्क राशीत असताना व्यक्तीच्या जीवनात अनेक प्रकारचे चढ उतार अनुभवास येतात. मानसिक संघर्ष, कौटुंबिक तणाव आणि आर्थिक अनिश्चितता याचा सामना करावा लागतो. परंतु योग्य उपाय आणि आध्यात्मिक साधनांनी या प्रभावांवर आपण मात करू शकता. वैदिक ज्योतिषशास्त्रातील मार्गदर्शनानुसार मंगळाच्या ऊर्जेचा सकारात्मक उपयोग केल्यास व्यक्तीला जीवनात यश आणि शांतीही नक्की मिळत असते. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे जरूर सांगा. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.